नमस्कार, जे जे फूड अँड व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जयश्री जाधव तुमचं स्वागत करत आहे. आज मी बनवणार आहे, आज चौथा प्रकार आहे पालक पराठा. हा पालक हा पालक मी याच्यामध्ये हे करून घेत आहे, थोडासा बारीक चिरून घेत आहे, एक जीव चिरून घेत आहे. याला हँड मिक्सर म्हणतात. हे बघा, मी पूर्ण बारीक करून घेते आहे. आता आपण याच्यात हिरवी मिरची टाकून घेऊ, लसण टाकून घेऊ, जिरे. हे बघा, मी ह्यातलं अर्ध याच्यात टाकायला लागले आणि अर्ध मॅश करून टाकायले ओवा. मी हिंग टाकायला लागले याच्यामध्ये थोडासा, कारण मी डाळीच्या पिठाचा वापर करणार आहे थोडं, म्हणून थोडासा हिंग टाकला. आता थोडी कोथिंबीर घ्यायले, एवढी अशी कोथिंबीर घेतली मी. हे मिक्सरला बारीक लावून घेते मी, आता बारीक करून घेते. आणखी नाही का थोडे तीळ टेस्ट लागतं. हे बघा, मी तीळ टाकायले, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. हे बघा, मी याच्यात हे सगळं वाटलेलं मिक्सरण टाकत आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी पण घालणार आहे, विसळून घेणार आहे, वेस्ट नाही करायचं काहीच. आणि पालकामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळं कमी घ्यायचं थोडंसं पालक मीठ, आणि टेस्ट करून पुन्हा टाकायचं. खरट होण्यापेक्षा काळजी घेतलेली बरं. या पालकामध्ये बी ट्वेल्व असतं, शरीराच्या आतील जखमा हे बी ट्वेल्व रिपेरिंग करायचं काम करतं. मांसाहारीमध्ये जास्त असतं, वे नॉनव्हेजमध्ये, आणि तसंच पाल शाकाहारी लोकांसाठी पालकामध्ये असतं. याच्यात कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, बरंच याच्यामध्ये याच्या पालकामध्ये बुद्ध म्हणजे स्मरणशक्ती वाढवायचं काम, याददाश्त बढ़ाने का काम म्हणजे वाढवायचं काम विटा विटामिन के करतं. याच्यामध्ये आयर्न भरपूर आहे, त्याच्यामुळं रक्त वाढवतं, कॅल्शियम, पोटॅशियम हृदयाला चांगलं. मला जेवढं माहिती तेवढं सांगितलं मी. मी याच्यामध्ये पालक चांगला असतो आणि याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायले क्रंचपणा येण्यासाठी.
आता मी डाळीचं पीठ थोडंसं टाकायला छोट्या वाटीनं, आणि आता मी याच्यात बसल तेवढं गव्हाचं पीठ टाकणार आहे. अंदाजे दोन वाट्या घेतल्या, लागलं तर पाणी घालणार आहे मी बाइंडिंगला, असंच तिंबणार आहे. थोडीशी हळद घालणार आहे. मी कोथिंबीर भरपूर वापरली आहे त्याच्यामुळे जिरे पावडर नाही घालणार. मी मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलं होतं विसळून घ्यायला, गरज लागली नाही. मी त्या पालकामध्येच त्याला पाणी सोडतं. मस्तपैकी मला तेवढं पीठ लागलं, दोन ते तीन वाट्या पीठ गव्हाचं, अर्धी वाटी डाळीचं पीठ टाकलं मी. आणि आता याला तेल लावून ठेवते थोडं दहा मिनिट. एकदम छान आहे बघा, घट्ट तिंबून घेतलेला आहे आणि पाण्याचा वापर कसलाच केलेला नाही. लहान मुलांना तर खूप पौष्टिक, हेल्दी, मोठ्या माणसाला वजन वाढत नाही, फायबर भरपूर असते हिरव्या भाज्यांमध्ये. आणि ह्या उकडून नाही घेतला किंवा याचं विटामिन किंवा जास्त पण भाज्या हिरव्या उकडायच्या नाहीत किंवा शिजवायच्या नाहीत, त्याचं जीवनसत्व खराब होतं. हे असा प-, पराठा तुम्ही द्या, मुलं पावसाळ्याच्या दिवसात टिफिनला घरी करून शाळेतून आले की आजारी पडणार नाहीत. आणि वेगळंच त्यांना खायला काहीतरी छान पराठा पराठा म्हणून त्याला टोमॅटो सॉस द्या किंवा घरी टोमॅटोची चटणी करा किंवा तुम्ही याला लोण्याबरोबर, तुपाबरोबर, केचप बरोबर, चटणी बरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता. आपण लाटून घेऊया. असंच तुमच्या आकाराने त्रिकोणी, चौकोनी, गोल, तुम्हाला जो आवडतो तो खा, म्हणजे करा आणि खावा. आता मी इथून तर तुम्हाला देऊ शकत नाही. आणि कसं आहे, मुलांना वेगवेगळे आकार केले ना तर खायला मजा येते, युनिक दिसतं काहीतरी. हम्म. हे बघा, आपण टाकला. आणखीन एक तुम्हाला दाखवते. तुम्हाला जाड पातळ तुमच्या आवडीनं करू शकता, तुम्हाला काय कसं पाहिजे ते.
बघा बघा, अशा प्लेटा प्लेटा छान पाडायच्या असतील ना तर हे काही मस्त असं करून घ्यायचं. हे मस्त असं घ्यायचं, परत आणखीन तेल लावा, म्हणजे असे पडदे पडदे पडतात, दुसरं काही नाही. तुम्हाला नसेल आवडत तर नका लावू, नुसतं पीठ लावून लाटा, काही प्रॉब्लेम नाही. पीठ टाकून लाटा, ते पण छान होते, सुटे पडदे सुटते. वरचा पण भाजून घ्यायचा, सगळीकडे लक्ष द्यायचं. हं.